प्रथम हो प्रथम हो प्रथम तुला नमितो ओंकार स्वरूपाला स्वरूपाला प्रथम तुला नमितो ओंकार स्वरूपाला. शिवपुत्र या गणाला, शिवपुत्र या गणाला गणाला पार्वती नंदनाला. प्रथम हो प्रथम हो प्रथम तुला नमितो ओंकार स्वरूपाला स्वरूपाला प्रथम तुला नमितो ओंकार स्वरूपाला.
मूर्छा येता इंद्रदेव भयभीत झाला. मूर्छा येता इंद्रदेव भयभीत झाला. त्याच्या अमृताचा कुंभ गरुडाने नेला, गरुडाने नेला. त्याच्या अमृताचा कुंभ गरुडाने नेला, गरुडाने नेला.
अरे गरुडा, खूप अनर्थ होईल. मला अमृताचे रक्षण करता आले नाही असा डाग माझ्या माथी लागेल. आणि हे अमृत पिऊन सर्प जर अमर झाले तर या तिन्ही लोकात विषारी वारे वाहून अखंड सृष्टीचा नाश होईल.
साऱ्या प्रपंचाचा भार माझ्यावर पडल्यामुळे शेषाच्या उणीवेने मन दुखी होत आहे.
परंतु वासुकी, त्यांनी राजगादीचा त्याग केला. अमृत मिळणार आहे याचीही त्यांनी पर्वा केली नाही.
शेष म्हणजे अनंत, ज्याला अंत नाही तो अनंत. समस्त सृष्टी नाहीशी झाली तरीही तुला अंत नाही, हेच सांगण्यासाठी मी इथे आलो आहे. आणि तुझी उदारता पाहून तुला एक कार्य सोपवत आहे.
प्रभो, सत्कार्य असेल तर मी आनंदाने त्याचा स्वीकार करेन.
ही समस्त पृथ्वी भूजल आणि जलचराने व्यापली आहे. तिला स्थिर ठेवण्यासाठी तू तुझ्या मस्तकावर तिला धारण करावे अशी माझी आज्ञा.
ज्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे जे नियतीने योजले आहे ते कोणासही चुकणार नाही. वासुकी, तू मूळ सर्प रूपात माझ्या गळ्याचे आभूषण होऊन सतत माझ्या जवळ राहावे.
तुझी भ्रष्ट झालेली मती, तुझा अहंकार आणि तुझे विचलित झालेले हृदय तुला शुद्ध करावयाचे असेल तर त्वरित महागणेशाचे दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा.
प्रभू प्रभू क्षमा क्षमा प्रभू क्षमा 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 प्रभू क्षमा.
पूर्व दिशेला प्रणाम करुनी सूर्यनारायणाला, चिपळ्या संगे पाव वाजवीत मोरपीस टोपीवाला, माता भगिनी पित बालके साऱ्यांना सांगायला, माता भगिनी पित बालके साऱ्यांना सांगायला, साऱ्या गाव जागवायला आला आला वासुदेवाला, साऱ्या गाव जागवायला आला आला वासुदेवाला.
अरे तांबड वासरू बुंद्यावल त्याचा बघतोय मी वाटभर नकरा. अरे तांबड वासरू बुंद्यावल त्याचा बघतोय मी वाटभर नकरा. त्याचा बघतोय मी वाटभर नकरा. त्याचा बघतोय मी वाटभर नकरा. त्याला पकडा माझा दोरखंड झाला र तोकडा. त्याला पकडा माझा दोरखंड झाला र तोकडा.
हरी आला भुवरी, रूप गोजिरे दिसे, नंद यशोदे घरी देवाचे रूप वाढते. कपाळी गंध टिळान मयूर पंखाचे तुरे. नंदाचे आंगण नंदनवन, तिथे वाराही गातो सरगम, गंधाने दरवळती पंद कलिया. सुगंधाने ही बहरते मन, जणू कस्तुरी आणि चंदन, सप्तसुराने मोहिनी घाली बासुरिया. छंद जडला रंग भरला, गोप गोपी होती गोळा. हो सर्व मना कोण भान नाही कुणाचे, त्याने मान जिंकले गवळ्यांचे, त्याने मान जिंकले गवळ्यांचे, गवळ्यांचे, गवळ्यांचे. तुला साध घालती दाही दिशा, त्याने मान जिंकले गवळ्यांचे, त्याने मान जिंकले गवळ्यांचे, गवळ्यांचे, गवळ्यांचे. कृष्ण मुरारी गिरधारी आला रे आला, वाजवी मुरली श्रीहरी आला रे आला. तो जाईजे ते कुठे, त्याच्या मागे सर्वांनी जावे, फुल झाली सर्व मना, कोण कोण नाही कुणाचे, त्याने मान जिंकले गवळ्यांचे, त्याने मान जिंकले गवळ्यांचे, गवळ्या.
भल्या पहाटेच्या ग प्रहरा साज शृंगार झाला सारा. भल्या पहाटेच्या ग प्रहरा साज शृंगार झाला सारा. पुरे उशीर करू नका आवरा चला, पुरे उशीर करू नका आवरा चला. सई उठ लवकरी करूया ग घाई, चला जाऊया बाजाराला. सई उठ लवकरी करूया ग घाई, चला जाऊया बाजाराला. रात्रीची झोप नाही ना होत संसार चरण गाड्यात. रात्रीची झोप नाही ना होत संसार चरण गाड्यात. तेव्हा आवाज आला माझ्या कानात, तेव्हा झोपून होते हातरुणात. तेव्हा आवाज आला माझ्या कानात, तेव्हा झोपून होते हातरुणात. वळणावळणाच्या डोंगर माथ्याला पार धुक्याने घेरले आज.
आडवाटेला पायवाटेला वळणावरणाच्या डोंगर माथ्याला पाय धुक्याने घेरले आज. जाऊ चला बाजाराला साऱ्या जणी, चढून अवघड घाट वाट सारी ओलावली, पाण्यावाणी केली दवा नाही बरसात. जाऊ चला बाजाराला साऱ्या जणी, चढून अवघड घाट वाट सारी ओलावली, पाण्यावाणी केली दवा नाही बरसात.
जन्म कुणा सांगतो ऐकना, राधे तुला श्री हरी कायना. अवतार घेतो राधे पुन्हा पुन्हा सृष्टीच्या रक्षणा. अवतार घेतो राधे पुन्हा पुन्हा सृष्टीच्या रक्षणा.